मराठा आरक्षणासारख्या अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्द्यावर माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवली होती. अगदी ठरवून ऐनवेळी 6 वाजता विरोधी पक्षाने म्हणजेच महाविकास आघाडीने या बैठकीवर बहिष्कार टाकला. मराठा समाजाच्या प्रश्नावर बोलायला त्यांना वेळ नाही, मात्र वडेट्टीवारांच्या घरी बसून ते निवडणुकीची बैठक करतात, त्याच्याकरता त्यांना वेळ आहे. त्यामुळे एक प्रकारे आपली राजकीय जात कुठली हेच दाखवण्याचा प्रयत्न ते करतायत. ही अतिशय गंभीर बाब आहे की ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये समाजा समाजामध्ये तेढ निर्माण झालेला आहे, ज्यावेळी वेगवेगळे समाज एकमेकासमोर उभे आहेत, त्यावेळी सर्व पक्षाच्या नेत्यांनी एकत्रित येऊन मार्ग शोधले पाहिजेत. अशा प्रकारची एक परंपरा असताना केवळ राजकीय फायद्याकरता दोन्ही समाजामध्ये खोटं बोलायचं आणि आपली राजकीय पोळी भाजायची, अशा प्रकारच्या मानसिकतेतून विरोधी पक्षाने आज या बैठकीवर बहिष्कार घातला. याचा अर्थ त्यांच्याकरता कुठलाच समाज महत्त्वाचा नाही, त्यांच्याकरता सत्ता आणि निवडणुकाच महत्त्वाच्या आहेत. तथापि या ठिकाणी विविध पक्षाचे नेते आले होते, त्यांनी आपापले मुद्दे योग्य प्रकारे मांडलेले आहेत. एक लार्जर कन्सेन्सस तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे. सन्माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी ही सूचना मांडली आहे की सर्व विरोधी पक्षाच्या किंवा सर्व राजकीय पक्षाच्या, सत्तारूढ असो विरोधी असो, सर्वांना सरकारने या संदर्भात त्यांचं म्हणणं काय आहे हे लेखी मागावं आणि प्रत्येकाने आपली भूमिका स्पष्ट करावी, दुटप्पी भूमिका ठेवू नये, अशा प्रकारचा प्रस्ताव मांडलेला आहे. माननीय मुख्यमंत्री त्यावर योग्य प्रकारचा निर्णय घेतील. आजच्या बैठकीचा उद्देश महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा राहिला पाहिजे, विविध समाजांचे प्रश्न सुटले पाहिजेत. मराठा आरक्षणाच्या संदर्भात सगळ्या सोयऱ्याच्या संदर्भात जे जे काही प्रश्न उभे राहिलेले आहेत त्याच्यावर एक लार्जर कन्सेन्सस तयार होऊन आपण महाराष्ट्र शांत करावा आणि समाजांना दिलासा द्यावा या दृष्टीने हा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र त्यावर त्यांनी बहिष्कार टाकलेला आहे. ज्या काही सूचना आलेल्या आहेत त्या सूचनांवर माननीय मुख्यमंत्री महोदय सर्वांची चर्चा करून योग्य निर्णय घेतील आणि या संदर्भात समाजहिताचा निर्णय घेऊनच आम्ही पुढे जाऊ.
सगळ्या सोयऱ्यांचा GR असेल किंवा कुणबी प्रमाणपत्र असेल, ओबीसी नेत्यांनी देवेंद्रजी,
तर शरद पवार वारंवार सलोख्याची भूमिका म्हणतायत, पण आज त्यांच्या देखील एक मिनिट थांब ना. आज शरद पवारांनी वारंवार सलोख्याची भूमिका घ्या असं सांगितलं, मात्र आज त्यांचे देखील नेते आले नाहीत. उद्धव ठाकरे गटाचे अनिल परब असतील, सगळे नेते विधान परिषदेच्या बैठकीला बसले.
मला याच गोष्टीचं आश्चर्य वाटतंय. किमान मला ही अपेक्षा होती की पवारसाहेब तरी या बैठकीला येतील किंवा त्यांचे प्रतिनिधी तरी येतील, कारण त्यांनी वारंवार ही भूमिका मांडली की दोन समाजामध्ये समन्वय साधा. परंतु मला असं वाटतं की आजचा सगळा जो काही प्रकार आहे जाणीवपूर्वक महाराष्ट्र पेटत राहायला पाहिजे आणि पेटत्या महाराष्ट्रावर आपली राजकीय पोळी भाजता आली पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न विरोधी पक्षांनी केलेला आहे.
सगळे सोयऱ्यांच्या GRला ओबीसी नेत्यांनी विरोध केला किंवा कुणबी प्रमाणपत्र थांबवावं अशी मागणी केली.
सर, जरांगे यांची रॅली निघते, दुसरीकडे आता ओबीसी मधून सुद्धा रॅली काढली जाते, छगन भुजबळांकडून रॅली काढली जाते.
छगन भुजबळ असतील किंवा इतर ओबीसी नेते असतील.
वाटत नाही राज्यातलं राजकारण आणखी तापू शकतं यामुळे?
असं आहे की सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भात जी काही विविध मतं आहेत ती मतं आज आम्ही समजून घेतलेली आहे. त्यात काही कायदेशीर मतं मांडण्यात आलेली आहेत, तीही समजून घेतलेली आहेत. माननीय मुख्यमंत्री सर्वांची चर्चा करूनच या संदर्भात उचित निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय घेतील.
जरांगे पाटलांच्या उपोषणाचा 13 तारीख शेवटची आहे.
सर, जरांगे रॅली काढतायत, दुसरीकडे आता भुजबळ सुद्धा रॅली काढतायत, तुम्हाला वाटत नाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो यामुळे?
तरी टाइम बाउंड 13 तारीख शेवटची आहे. सरकारची काय भूमिका असेल त्याच्यावरती?
सरकारची भूमिका ही सामंजस्याची असते, समन्वयाची असते, दोन जातींमध्ये तेढ निर्माण होऊ नये अशी असते आणि ज्या काही समाजाच्या मागण्या असतात त्या मागण्या आपल्याला योग्य चौकटीत बसून कशा पूर्ण करता येतील हीच एकीकडे सरकारची भूमिका असणार आहे.
सर, वरळीच्या हिट अँड रन प्रकरणामध्ये.
तर विरोधकांनी आपला रंग दाखवला आणि आयत्या वेळी या सर्वपक्षीय बैठकीवर बहिष्कार टाकला. त्यामुळे विरोधी पक्षांना कुठल्याच समाजाची चिंता नाही, त्यांना केवळ मतांची आणि निवडणुकांची चिंता आहे अशी टीका देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. त्याचबरोबर सर्व पक्षांनी मराठा आणि ओबीसी आरक्षणाबाबत आपली भूमिका जाहीर करावी आणि ती लेखी स्वरूपात सादर करावी, कुठलीही दुटप्पी भूमिका ठेवू नये असा प्रस्ताव प्रकाश आंबेडकरांनी दिल्याची माहिती देखील फडणवीसांनी आत्ताच पत्रकारांशी बोलताना दिलेली आहे.
सर्वपक्षीय बैठक आज दिवसभरातलं सगळ्यात महत्त्वाचं हा इव्हेंट होता. काल या बैठकीचं वास्तविक आयोजन करण्यात आलेलं होतं, मात्र काल मुंबईत झालेल्या मुसळधार पावसामुळे ही बैठक पोस्टपोन करण्यात आलेली होती आणि आज या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आज उद्धव ठाकरे, शरद पवारांसह सर्व पक्षीय नेत्यांना या बैठकीचं आमंत्रण देण्यात आलेलं होतं. नाना पटोले यांना देखील या बैठकीचं आमंत्रण देण्यात आलेलं होतं, मात्र विरोधकांनी या बैठकीकडे पाठ फिरवल्याचं सध्या समोर येत आहे.